सर्वांना नमस्कार. आज आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा 2025 इयत्ता दुसरी मराठी व सेमी माध्यमची उत्तरसूची पाहत आहोत. याच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रश्नपत्रिकेची PDF देण्यात आलेली आहे. प्रश्न 1ला पर्याय क्रमांक 2, 2ला 3, 3ला 4, 4ला 3, 5ला 4, 6ला 3, 7ला 1, 8ला 3, 9ला 4, 10ला 3, तर 11ला 4, 12ला 2, 13ला 1, 14ला 2, 15ला 3 किंवा 4. तर प्रश्न क्रमांक 16ला 1, 17ला 4, 18ला 2, 19ला 3, 20ला 1, 21ला 4, 22ला 4 व 23ला 1, 24ला 4, 25ला 1. यानंतर 26व्या प्रश्नाला पर्याय क्रमांक 4, 27ला 4, 28ला 1, 29ला 4, 30ला 1, 31ला 2, 32ला 4, 33ला 2, 34ला 4, 35ला 1, तर 36ला 4, 37ला 1, 38ला 3, 39ला 2, 40ला 1, 41ला 3, 42ला 3, 43ला 2, 44ला 1, 45ला 4, 46ला 4, 47ला 1, 48ला 3, 49ला 3 व 50ला 2. यानंतर आहे 51ला 4, 52ला 4, 53ला 1. यानंतर 54ला 1, 55ला 2, 56ला 2, 57ला 1, 58ला 4, 59ला 2, 60ला 4. यानंतर 61ला 1, 62ला 3, 63ला 1, तर 64ला 4 आहे. 65ला 2, 66ला 4, 67ला 2, 68ला 3, 69ला 1, 70ला 2, तर 71ला 4, 72ला 3, 73ला 4, 74ला 3 व 75ला 2. इयत्ता दुसरीच्या प्रश्नपत्रिकेची PDF description बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.